अरे वा, येल्लो येल्लो माझा मस्त मस्त येल्लो येल्लो.
वाटण्या लगेच करत असतो तो.
तू येलो ना, तुला येलो.
बरोबर.
तू कोण आहे?
मी ग्रीन आहे ना, मी ग्रीन डायनासोर.
तू ब्लू. ते बघ तुझे ह्याच्या, हा पण ग्रीन डायनासोर आहे. तू चांगली आहेस मग. चल आता खेळणार, पकडापकडी खेळूया. पकड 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 पकड. अरे किती फास्ट धावतो. अरे किती, अरे लपाछुपी नाही खेळते, पकडापकडी खेळतोय. लपला.
लपला.
पकडापकडी खेळता खेळता लपतोय तो.
तिथे जाईल ना तिथे लपतो तो. ते मस्त आहे एकदम, मस्त आहे एकदम.
नाही, लपाछुपी.
अच्छा, 1 2 3 लपायचा. 4.
किंग रिसॉर्टची मस्त सकाळ. वा, काय वातावरण झालंय, सुंदरच वातावरण आहे. पाऊस नाही आहे पण सगळीकडे हिरवळ हिरवळ झालेलं आहे. अगदी हिरवगार, थंडगार, सुंदर वातावरण.
नमस्कार मंडळी, तुम्हाला आठवत असेल पनवेलमधील किंग रिसॉर्टला आमच्या काकांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भेट दिली होती. तेव्हा किंग रिसॉर्ट हा फक्त एक रिसॉर्ट नसून त्याच्या शेजारीच एक मोठा फार्महाऊस देखील आहे. वाढदिवसाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही सगळे फार्महाऊसला भेट दिली. पावसामुळे चालण्यासाठी जागा थोडी घसरत होती, पण उत्साह इतका होता की आजी आजोबा ते नातू सगळे आनंदाने फिरू लागले. रिसॉर्टचा परिसर बघता बघता एवढा आवडला होता की फार्महाऊस हा परिसर कसा असेल ह्याची उत्सुकता जास्त वाटली होती. तर चला ह्या ब्लॉगमध्ये आता किंग रिसॉर्टचा फार्महाऊस आपण बघूया.
नाही, मी विचारणार हातातच पकड. माझी बॅग पण अशी भरलेली असते कचऱ्याने. घरी जाऊन खाली करते.
गणपती बाप्पा मोरया.
मित्रांनो, फार्महाऊसच्या सुरुवातीला गणपती बाप्पाच्या 3 मूर्त्या होत्या. वेगवेगळ्या मूर्त्या होत्या, पण त्यांच्याकडे बघितल्यानंतर अक्षरशः त्या बोलक्या सजीव मूर्तीसारख्याच दिसत होत्या.
जा जा तुम्ही जा.
बघा, पाऊस पडल्यावर हे नाही होणार ना बा?
नाही नाही, मी येते ना.
चल.
इकडे झाडं लावले ते. हा? नाही, सगळे असे करून लावले ते.
छत्री कुठे ठेवली?
असं आहे ना? हे हे का?
आणि हे
ए बघ, भोलेनाथ, आदियोगी.
हनुमान. भोलेनाथ.
हा.
भोलेनाथ बघ.
है ना? हो, तिला सांगितलं.
आधी नाही तुझ्या आधी.
हा, हनुमान आहे. आम्हाला हनुमानच्या इथे फोटो काढायचा. येतो ना?
ए जय हनुमान, ए सोना, जय हनुमान. अरे पाया पडला, पाया पडला, जय हनुमान. अरे पाया पडला.
पाय संपून जपून टाक. नाही तर थांब जरा.
थांब हं.
एक काहीतरी कर.
इकडे ये, ह्या साईडला ये.
तू फोटो काढतोयस ना? हा, मी फोटो नाही काढला.
अच्छा, मिठी मार त्याला, मिठी मार. हे बघ, हाताला, हाताला, हाताला.
हनुमान कसं करते तसंच कर. हनुमान कसे करते तसंच कर. बघ.
मूड गेला का?
कसे करते दाखव, दाखव.
पोच देत नाही. इथे फार स्लिपरी आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी सगळे सांभाळून चालतायत.
मला इथे
फार्महाऊसमध्ये फक्त सामान्य झाडं नसून औषधी वनस्पती आणि फळझाडं लावलेली होती. आम्ही सफरचंद, पेरू, चिक्कू, केळी अशा विविध फळांचा झाडांचा आनंद घेतला.
चप्पल घालून यायचंय खाली.
शंकर भोलेनाथांच्या मूर्तीच्या नंतर गौतम बुद्धांची ध्यान करण्यासाठी ठेवलेली मूर्ती होती. मात्र त्याच्या भोवती झाडांनी झाकलेली जागा असल्यामुळे आम्ही जवळ जाण्याचं टाळलं. मूर्ती मोहक होती, पण तिकडे जवळ जाण्यासाठी मार्ग नव्हता, कारण सभोवताली भरपूर झाडं आली होती. फोटोसुद्धा काढायचा होता आणि त्यांच्याच बाजूला बसून आम्हाला ध्यानसुद्धा करायचं होतं. इच्छा होती पण मार्ग नव्हता.
आणि हे बघा काय, आदियोगी. वाव.
आमच्या रुडीला आदियोगी खूप आवडतो. त्याला आदियोगीची मूर्ती पाहून खूप आनंद झाला.
हिरवा चाफा. हो, नाही पण हा हिरवा आहे ना.
अरे वा
माहिती आहे.
हिरवा चाफा.
जनावर असतात.
ती हरणटोळ असते ती लोकांना.
हो.
रुडीला त्या मूर्तीसमोर फोटो काढायचा प्रयत्न करत होतो, पण नुकताच झोपेतून उठल्यामुळे त्याचा काही मूड बनत नव्हता. आम्ही सगळे मिळून त्याचा मूड बनवायचा प्रयत्न करत होतो, जेणेकरून तो एक छोटीशी स्माईल तरी देईल आणि एक त्याचा चांगलासा आदियोगींबरोबर फोटो येईल. तिथे एक लहानसा पाण्याचा प्रवाह वाहत होता, जो सगळ्या फार्महाऊसला पाणी पुरवण्याचं काम करत होता. तिथल्या पाण्याच्या साठवणुकीची पद्धत आणि पाण्याचा वापर कसा केला जातो हे देखील त्यांनी आम्हाला दाखवलं.
ओ वाव, आणि कढीपत्ता मिळालाय मला इकडे, तो सुद्धा फ्रेश ताजा. घेऊन चालली आहे मी घरी. खूपच सुंदर. आणि वास तर काय, आहा हा हा. हा काय प्रोसेस आहे?
हे रेंडांसाठी आम्ही टाक्या बसवलेल्या आहेत.
हा हा.
जेव्हा रेंडान चालू होतं, ह्याच्यातलं पाणी जे आहे ते मोटर थ्रू वरती जातं आणि परत ते फिल्टर होऊन ह्याच्यामध्ये येतं.
अच्छा, आणि आपण हा हा.
सो म्हणजे रिसायकल होतो. आम्ही कुठे वेस्टेज होऊ देत नाही पाण्याचं.
ओके, आणि ते ओहळ पाहिलं आपण ते.
हो, हा याचं वरतून डोंगरामधून जे पाणी येत आहे ते डायरेक्ट साईडने आम्ही असं फिरवून ह्याच्या खालून घेऊन बाजूच्या ह्याच्यात जाऊन मग ते खाली ह्याच्यामध्ये जातं.
हा हा.
झाडा बिडांना वगैरे
ओके.
हा, यूज करू शकतो.
हा हा. मस्तच. म्हणजे कुठेही पाण्याचा वेस्ट करायचा नाही.
हो,
हे कसं प्रॉपर यूज केलं जातं ते ह्या फार्म हाऊसमध्ये आल्यानंतर तुम्हाला नक्कीच माहिती पडेल. तेव्हा नक्की इथे येऊन व्हिजिट करा.
जरूर. Yes, thank you.
तर ही आहे तमालपत्राची फांदी जी आपण मसाल्यात वापरतो आणि हे ह्याचं पूर्ण अख्खच्या अख्खं झाड तुम्ही इथे बघू शकाल.
त्याची दालचिनी, त्याची साल म्हणजे झाडाचं.
हा, आता ते सांग.
बोल विकास.
हा, हे जे तमालपत्राचं झाड आहे हे बरेच वर्षापूर्वी लावलेलं आहे आणि ह्याची वाढ व्हायला बराच वेळ लागतो.
हा.
आता ते मोठं झालेलं आहे आणि त्याची साल ह्याचं दालचिनी म्हणून आपण सिनेमन म्हणून आपण यूज करतो मसाल्यामध्ये.
ओ हो, अच्छा.
नाकेश्वर.
आणि त्याचं जे फूल आहे ते नाकेश्वर म्हणून आपण यूज करू शकतो गरम मसाल्यामध्ये.
एका झाडाची तीन
तर बघू शकाल की हे फार्महाउस किती इम्पॉर्टंट आहे आणि किती उपयोगी झाडे इथे लावलेली आहेत.
फार्महाऊसमधून आणलेली तमालपत्राची फांदी 4-5 दिवसानंतर वाळवल्यावर ती अगदी मार्केटमधून आपण जशी घेतो तशीच दिसू लागली.
हा आहे इकडे रेन डान्स, पण रेन आहे, डान्स सुद्धा आहे, पण पाणी नाही आहे. <laughs> तेव्हा जेव्हा तुम्ही गरमीमध्ये, थंडीमध्ये, सीझनमध्ये तुम्ही याल इकडे तर तुम्हाला नक्की तिथे रेन डान्स करता येईल. स्विमिंग पूल चांगला आहे, तिथे तुम्हाला चांगलं मस्त स्विमिंग करता येईल. लहान मुलांसाठी सुद्धा स्विमिंग पूल आहे इकडे. आणि मोठ्या
रिसॉर्टचे व्यवस्थापक आम्हाला सगळं दाखवत होते. खूप छान व्यक्ती होती ती. छोट्या रुद्रांसोबत त्यांचे आणि त्यांच्या स्टाफचे खूप चांगले नाते जुळले होते. त्यांनी फार्महाऊसच्या प्रत्येक गोष्टीची माहिती दिली.
अरे आपण दोस्त आहेत, चल आपण.
मित्रांनो, संपूर्ण रिसॉर्ट खूपच छान होतं. तिथल्या खोल्या आरामदायी होत्या आणि जेवण उत्कृष्ट होतं. सगळ्या भाज्या फार्महाऊसच्या शेतातून आणलेल्या होत्या. रिसॉर्टचे मालकही आमच्यासोबत खूप आनंदी होते. संपूर्ण कुटुंबासोबत घालवलेला हा वेळ खूपच आनंददायी होता. जर तुम्हालाही असा एखादा पिकनिक प्लॅन करायचा असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन. या ठिकाणी नक्की भेट द्या आणि पावसाळ्यातला आनंद घ्या. काळजी घ्या आणि तुमचा वेळ चांगला जावो हीच प्रभूचरणी शुभेच्छा. तर मंडळी, आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला? लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.